नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन 2025 अपडेट, निवृत्तांना दरमहा 3,000 रुपये अतिरिक्त मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी आली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFOने भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेत लक्षणीय वाढ करण्यासाठी कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनमध्ये 7 पट वाढ करण्यास मान्यता दिली आहे. किमान पेन्शन जे पूर्वी दरमहा 1,000 होते ते मे 2025 पासून दरमहा 7,500 पर्यंत वाढवले जाईल आणि याचा 7 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना मोठा फायदा होईल. या व्यतिरिक्त महागाईशी जोडलेल्या महागाई भत्ता म्हणजे DA वाढीच्या तारखेपासून देय असेल, ज्यामुळे वाढत्या किमतीमध्ये स्वयंचलित समायोजन होईल. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी खात्रीशीर सन्मान आणि आर्थिक सुरक्षेसाठी पेन्शनधारक आणि कामगार संघटनांकडून दीर्घकाळापासून सुरू असलेल्या विनंत्यानुसार ही सुधारणा करण्यात आली आहे. पेन्शनमध्ये 7,500 पर्यंत मोठी वाढ. मित्रांनो, EPFO चा किमान पेन्शन 7,500 पर्यंत वाढवण्याचा हा ताजा निर्णय म्हणजे पूर्वीच्या 1,000च्या तुलनेत 7 पटीने वाढ, जो 2014 पासून कायम आहे. ही सुधारणा वाढत्या राहणीमानाच्या खर्चाच्या प्रतिसादात करण्यात आली आहे, ज्यामध्ये गृहनिर्माण, आरोग्य सेवा आणि मूलभूत गरजांचा समावेश आहे, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम होऊ लागला होता. महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे AICPI जोडला जाईल, ज्यामुळे महागाईशी नियतकालिक समायोजन करून पेन्शनची शाश्वतता सुनिश्चित होईल. कायद्यातील या बदलामुळे आता खाजगी क्षेत्रातील पेन्शन आणि केंद्र सरकारच्या पेन्शन योजनांमधील दरी कमी होईल. पेन्शन वाढीसाठी पात्रता काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन वाढ ही EPS 95 योजनेअंतर्गत काही विशिष्ट गटावर केंद्रित आहे. जर त्याचे वय 58 वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडल्यास किमान 10 वर्षाचा अनुभव असेल तर ते पात्र ठरतील. कमी उत्पन्न असलेल्या आणि असंघटित क्षेत्रातील 6 दशलक्षाहून अधिक निवृत्तांना या योजनेअंतर्गत मदत केली जाईल, कारण ते त्यांच्या पेन्शनसाठी बहुतेक EPS वर अवलंबून असतात. विधवा किंवा विधुरांसह कुटुंबातील सदस्य आणि निधन झालेल्या पेन्शनधारकांच्या आश्रित मुलांना देखील व्यापक सामाजिक सुरक्षा कव्हरेज सुनिश्चित करण्यासाठी कव्हर केले जाऊ शकते. प्रभाव आणि भविष्यातील विचार काय आहे पहा मित्रांनो. ही महत्वाची सुधारणा मासिक पेन्शन असण्याव्यतिरिक्त ही महत्वाची सुधारणा मासिक पेमेंट असण्याव्यतिरिक्त निवृत्त व्यक्तींच्या जीवनमानात सुधारणा करणारी आहे. यामुळे आरोग्य सेवा, पोषण आणि घराची उपलब्धता चांगली होते. कामगार मंत्रालय आणि केंद्रीय विश्वस्त मंडळांकडून अंतिम मंजुरी मिळेपर्यंत केंद्र सरकार आणि EPFO या योजनेवरील खर्च वाटून घेतील. जरी 7,500 पेन्शन हे एक महत्त्वाचे पाऊल असले तरी संभाव्य सुधारणावरील सतत चर्चा आरोग्य विमा प्रदान करण्यापर्यंत किंवा EPFO योगदानासाठी पगाराची मर्यादा रुपये 21,000 पर्यंत वाढवण्यापर्यंत वाढू शकते. पेन्शनधारकांना देखील लाभांच्या सहज पेमेंटसाठी त्यांचे रेकॉर्ड्स अपडेट ठेवण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.